हीच एक संधी असते जीवनामध्ये दहावी आणि बारावीची, की ह्या प्लॅटफॉर्मचा उपयोग घेऊन आपण खूप मोठी उंच भरारी घेऊ शकतो. पुढचे आयुष्य आपल्याला काय धोरण आपण काय करणार आहोत हे तुम्हाला दहावी आणि बारावीच्या निकालामधून स्पष्ट होत असतं. बरीचशी मुलं मी आज पाहिली चांगल्या पद्धतीनं आज मार्क आपल्याला मिळालेले आहेत. मगाशी सुधीर वळसे सरांनी सांगायला सीबीएसई मध्ये मला वाटतं तीन चार विद्यालय आपल्या याच्यामध्ये समाविष्ट आहे. पैकी आमच्या लांडेवाडीच्या विद्यालयाचा निकाल शंभर टक्क्याचा आहे. गेल्या आज नाही तर गेल्या बावीस वर्ष सतत कधीही न खंड पडता शंभर टक्के निकालाची परंपरा आज आमच्या विद्यालयामध्ये आहे. आणि आमच्या विद्यालयामध्ये एक मुलगी आर्या शिंदे म्हणून, तिला अठ्ठ्याण्णव पॉईंट एटी म्हणजे जवळजवळ नव्याण्णव टक्के मार्क या वर्षी सीबीएसईला बोर्ड परीक्षेमध्ये. दुसऱ्या क्रमांकाची मुलगी आमच्या थोरात गुरुजींची नात आहे जान्हवी कळस, तिला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क आहे. गावडे म्हणून विद्यार्थी आहे, तोडकर डॉक्टरांचा मुलगा, त्याला सुद्धा नाईन्टी एट पर्सेंट मार्क मिळालेले आहे. विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता चांगली आहे, कष्ट करण्याची तयारी चांगली आहे. आणि मी पाहतो गेल्या दहा पंधरा वर्षापासून तर कल जर पाहिला विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा तर बरेचसे विद्यार्थी माझ्या आंबेगाव तालुक्यातले, माझ्या पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातले दहा वर्षामध्ये, गेल्या पंधरा वर्षामध्ये प्रगती करून बरीचशी मुलं आज अमेरिकेमध्ये आहेत, युरोपमध्ये आहेत, मोठ्या मोठ्या देशामध्ये चांगल्या कामगिरीवर आहेत. पण यांना कुठेतरी एक चांगली दिशा देण्याचं काम आपल्याला ह्या भविष्य काळामध्ये करायचं आणि हे काम तुम्ही आम्ही करायचं. हे काम वळसे पाटील हे आतापर्यंत करत आहेत. त्यांनी आम्हाला सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत आमच्या विद्यार्थ्यांना, की चांगल्या शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे.
आमच्या इथं ते साधं पोरगं होतं एक पुण्यात काम करत होतं, ते बंद केलं.
आम्ही लांडेवाडीला चांगल्या शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. आता माझ्या विद्यार्थ्यांच्या हातामध्ये आपण चांगले गुण मिळवले, नक्कीच चांगले गुण कमी मिळाले.
कंपनी
पण मला विद्यार्थ्यांना एकच सांगायचं, चांगले गुण मिळवले, चांगले आपल्या सत्कार झाला, खूप मोठं कौतुक झालं तर आपण जमिनीवर राहणं गरजेचं आहे.
सौदा
कारण हाच काळ आपल्या आयुष्याला टर्निंग पॉईंट देणारा ठरत असतो.
मध्ये होती, आता मध्ये भेटलं मला तो महिन्यापूर्वी. म्हणलं आता तोडायची स्वतःची चालतात.
हे आयुष्य खूप महत्वाचं आहे, हे वय खूप महत्वाचं आहे.
साधे पोरगं
तुमचं पुढचं करिअर सगळं ह्या आत्ताच्या त्या मोमेंटच्या त्या काळापासून सुरुवात होणार आहे.
त्याला भाव नाही.
आणि म्हणून मला विद्यार्थ्यांना सांगायचं की जग खूप मोठं आहे, संधी खूप मोठ्या आहेत.
दोन लाख नेले की तिथं किती होतील काय माहिती.
मेहकरकरांनी सांगितलं की आपण इस्रोमध्ये आपण गेलं पाहिजे. मला आपल्याला सांगायला आनंद आहे की इस्रो या संघटनेशी गेले पंचवीस वर्ष व्यवसायाच्या निमित्तानं का होईना सगळ्या सायंटिस्ट बरोबर जवळून संबंध आले. मला अभिमानाचं मी माझ्याबद्दल सांगत नाही, पण मी सुद्धा ग्रामीण भागातून शिकलो. डॉक्टर अब्दुल कलाम बरोबर सुद्धा मोठ्या प्रकल्पावर, प्रपोज सारख्या प्रकल्पावर त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. ही माझ्या आंबेगाव तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या मुलांच्या मनात जर आलं की नाही आम्हाला करायचंय, आपण करू शकतो. ह्या तालुक्यातल्या ह्या गाव ग्रामीण भागामध्ये जवळ पाचशे पैकी चारशे ब्याण्णव पाच चारशे पाचशे चारशे पंच्याण्णव पर्यंत मार्क आपले जर विद्यार्थी होऊ शकतात तर चांगल्या पदावर का जाऊ शकतात. आणि म्हणून मला सांगायचं आहे की पालकांवर सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे. आपण काय करतो की विद्यार्थ्याला शाळेमध्ये भरती केला की आपण शिक्षकाकडनं आणि शाळेकडनं अपेक्षा करतो की माझ्या मुलाने चांगली मार्क मिळवली पाहिजे. नुसती चांगली मार्क मिळवणं हे महत्वाचं नाहीये. विद्यार्थी हा परिपूर्ण विद्यार्थी घडला पाहिजे हे माझ्या दृष्टीने मोलाचं आणि महत्वाचं आहे. मार्क तर काय हो, अतिशय शंभर टक्के सुद्धा मार्क मिळवलेली मुलं आयुष्यामध्ये फेल होतात, पण त्याला व्यवस्थित जर चांगल्या पद्धतीने मोल्ड केलं, चांगल्या पद्धतीने त्याला दिशा दाखवण्याचं काम इथं राजकीय पुढारी असतील किंवा आम्ही तालुक्याची जबाबदारी, एका बाजूला वळसे पाटील, एका बाजूला मी आहे, बाकी सगळ्या शाळेचे काही प्रमुख लोक आहेत, आम्ही तुमची जबाबदारी घ्यायला तयार आहे, आम्ही तुम्हाला योग्य दिशा दाखवायला तयार आहे, परंतु आपण कसे योग्य दिशेने जाणं आपली गरज आहे. म्हणून मला आपल्याला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आजच्या ह्या कार्यक्रमामधून आपण काहीतरी घेऊन जाऊ, विद्यार्थ्यांनी काहीतरी घेऊन जावं, आपल्या तालुक्याची, आपल्या शाळेची, आपल्या घराची कुठेतरी चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये नाव मोठं झालं पाहिजे. आणि याच्यामध्ये काय अवघड आहे असं नाही, तुम्ही मनाशी ठरवलं पाहिजे. विद्यार्थी आज मला वाटतं बरेचसे विद्यार्थी इथं उपस्थित नाही आहेत, पण शिक्षक सुद्धा तेवढेच महत्वाचे. आई वडिलांच्या नंतर प्रत्येक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रभाव पाडणारी व्यक्ती कोण असेल तर शिक्षक असतात. पूर्वाने मागाशी सांगितलं, एका शिक्षिकेचं नाव घेतलं आणि त्या शिक्षिकेमुळे बिघडली. प्रत्येक व्यक्ती आयुष्यामध्ये शिक्षकांना काहीतरी शिकवण घेऊनच आयुष्य जगत असतो. माझ्या आयुष्यात सुद्धा काही शिक्षकांनी प्रभाव पाडलेला आहे, त्या प्रभावामुळेच मी आज डोक्यावर पाटी भाजी विकत विकता विकता एक संगणक कंपनीचा मालक आणि अमेरिकेमध्ये सुद्धा मी व्यवसाय करतो संगणकाचा, हे करू शकलो. त्याची फक्त की मला करायचं आहे, मला काहीतरी करून दाखवायचं आहे. मी आहे तसा ग्रामीण भागातल्या सारखा राहणार नाही, मला शहरात जाऊन चांगलं का नाव कमवायचंय ही मनामध्ये इच्छा आहे म्हणून मी करून दाखवलंय. म्हणून मला सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना विनंती करायची की आपले विद्यार्थी तयार करा, त्यांच्यामध्ये स्फूर्ती निर्माण करा.